अतुट प्रेम या कथेचा आपला हा शेवटचा भाग आहे, तर नक्की ऐका. तुम्हाला त्याचा चेहरा नीट आठवतोय का? सोनाक्षी गंगाजींकडे पाहत विचारते. गंगाजीच्या डोळ्यात स्पष्ट भीती दिसत होती. तेव्हा सीमा तिचा हात धरते आणि म्हणते, मम्मी तुम्ही काय बोलताय? वेद असे नाहीत, ते खूप चांगले आहेत. ते तुमच्यासोबत असं का करतील? सीमा, मी त्या माणसाला विसरू शकत नाही ज्याने मला किडनॅप केलं होतं. त्याचा चेहरा अजूनही लक्षात आहे. ठीक आहे, घाबरू नका, घरी चला. जर वेदने हे केलं असेल तर मी त्यांना सोडणार नाही. पण सीमा, अम्माला अशा पद्धतीने घेऊन जाणं वेदसमोर काही चुकीचं ठरणार नाही ना? त्यांना इथेच बोलाव. जसं सगळं सत्य समोर आलंय तसंच हेही समोर येऊ दे की त्यांनी अम्माला किडनॅप का केलं, सोनाक्षी म्हणाली. सीमाला हे पटलं आणि ती वेदला फोन करून बोलावते. थोड्या वेळात वेद दिलेल्या पत्त्यावर पोहोचतो. त्याच्या मनात भीती होती की गंगाजीने सगळं सांगितलं असेल, पण तरीही तो धैर्याने तिथे येतो. सीमा, कुणाला भेटवायचंय? वेद निष्पाप भासवत विचारतो. एक खूप खास व्यक्तीला, ज्यांच्यामुळे मला खूप त्रास सहन करावा लागला. सीमाने वेदकडे पाहत शांत पण धारदार शब्दात उत्तर दिलं. कोण त्रास देतोय? वेद विचारतो. तुम्हीच वेद. सीमाचं उत्तर ऐकताच वेदच्या डोळ्यात आश्चर्य पसरतं. ज्या गोष्टीची भीती होती तेच झाले होते. सीमाला सगळं सत्य समजलं होतं. तेवढ्यात सोनाक्षी गंगाजीला घेऊन वेद समोर आली. वेदच्या पायाखालची जमीन सरकली. जिचा तो इतके दिवस शोध घेत होता ती आज सोनाक्षी बरोबर त्याच्या समोर उभी होती. वेद, तुम्ही माझ्या मम्मीला इतक्या दिवसांपासून माझ्यासोबत भेटू दिलं नाही. तुम्हाला सगळं माहीत होतं तरीही तुम्ही त्यांचं अपहरण केलं. इतकं खालचं कसं जाऊ शकतोस? कारण काय होतं? बोल वेद. सीमा रागाने ओरडली. सीमा, मला माफ कर. मला वाटलं की जर तुझी मम्मी तुला भेटली आणि तुझ्यासमोर सगळी सत्यता आली तर तू मला सोडून अर्णवकडे परत जाशील. वेद रडत रडत सीमाचा हात पकडून म्हणाला. वेद, जरी सीमा माझ्याकडे परत यायला तयार झाली असती तरी मी तिला परत कधीच घेतलं नसतं. मी फक्त सोनाक्षीवर प्रेम करतो. पण तू स्वतःबद्दल विचार करत अम्मांना त्रास दिलास. माफी मागायची आहे तर त्यांच्याकडून माग, अर्णव म्हणाला. तेव्हा सोनाक्षीच्या चेहऱ्यावर एक हलकीशी स्मित रेखाटली. मम्मी, मला माफ करा. मी सीमावर खूप प्रेम करतो आणि मी तिला गमवावं असं वाटत नव्हतं, म्हणूनच हे सगळं झालं. मी खूप मोठी चूक केली. तुम्ही तिला भेटला असता तर तिला सगळी सत्यता माहिती झाली असती. मला माफ करा. वेद गंगाजींच्या पायावर पडत म्हणाला. बाळा उठ, मी तुला माफ केलं. तू माझ्या मुलीवर प्रेम करतोस म्हणून तू हे केलंस. मी समजू शकते. तुझ्या जागी कोणीही असतं तर कदाचित असंच केलं असतं. पण प्रेमावर विश्वास ठेवायला हवा. जर प्रेम खरं असेल तर ते कुणीही हिसकावून घेऊ शकत नाही. चुकीचं पाऊल उचलून खोटं बोलून प्रेम टिकवण्याचा प्रयत्न करणं हे पाप आहे. गंगाजी वेदच्या डोक्यावरून हात फिरवत म्हणाली.
सीमा, वेद खूप चांगला मुलगा आहे. त्याने फक्त प्रेमासाठी चूक केली आहे. एक चूक तर देवही माफ करतो, गंगा म्हणाली. सीमा वेदकडे पाहते आणि शेवटी त्याच्या मिठीत जाते. वेद सीमाला मिठीत घेतो तेव्हा त्याचं लक्ष अर्णव आणि सोनाक्षीवर जातं. तो सीमापासून वेगळा होतो आणि अर्णव सोनाक्षीकडे येतो. मी खूप मोठी चूक केली. हो, मला माहीत आहे मी अंध झालो होतो. मला माफ करा. मी सगळ्यांची माफी मागतो. आजपासून मी फक्त सत्याची साथ देईन. अर्णव, सोनाक्षी, मी सीमासोबत मिळून तुम्हाला खूप त्रास दिला, त्याबद्दल खूप खेद आहे. तुला तुझ्या चुकांचा पश्चाताप झालाय हेच खूप आहे. आता नव्या जीवनाची सुरुवात कर, जुन्या गोष्टी विसर, अर्णव म्हणाला आणि वेदला मिठीत घेतलं. सीमा गंगाजीला मिठी मारते. सुरेखाजी सोनाक्षी आणि निशालीला मिठी मारतात. हे सगळं तुमच्यामुळे शक्य झालं, सुरेखाजी सोनाक्षीच्या कपाळावर चुंबन घेत म्हणाल्या. अर्णव त्यांच्याकडे बघत म्हणतो, आजी मीही आहे. हो हो या, सुरेखाजी म्हणाल्या आणि अर्णव, सोनाक्षी, निशाली, साहिल सगळे मिळून त्यांना मिठी मारतात. सीमा, वेद आणि गंगाजी हे पाहून फक्त हसतात. नऊ महिन्यानंतर अर्णव हॉस्पिटलच्या गेटजवळ तणावात फेऱ्या मारत होता, कारण सोनाक्षीची प्रकृती खूपच नाजूक होती. त्याच्यासोबत सुरेखाजी, निशाली, साहिलसुद्धा हॉस्पिटलमध्ये होते. डॉक्टर, सोनाक्षी कशी आहे? अर्णव काळजीने विचारतो. प्रकृती खूप नाजूक आहे. तिच्या शरीरात रक्ताची खूपच कमतरता आहे. आपल्याला त्वरित रक्त चढवावं लागेल. पण एक समस्या आहे. सोनाक्षीचा ब्लड ग्रुप ओ पॉझिटिव्ह आहे आणि सध्या कुठल्याही हॉस्पिटलमध्ये तो उपलब्ध नाही. तुम्ही तुमच्या नातेवाईकांमध्ये बघा, जुळलं तर लगेच अरेंज करा. आपल्याला तातडीने ऑपरेशन करावं लागेल, डॉक्टर म्हणतात आणि निघून जातात. सगळे आपापल्या मित्रांना कॉल करत असतात, पण कुणाचाही ग्रुप जुळत नाही. अर्णव, काही सापडलं का? सुरेखाजी विचारतात. नाही आजी. अर्णवच्या डोळ्यातून अश्रू वाहू लागतात. अर्णव, तुम्ही काळजी करू नका, देव नक्की काहीतरी मार्ग दाखवेल, सुरेखाजी म्हणतात. होय आजी, सोनिया समोर येताना म्हणते. सगळ्यांच्या नजरा तिच्यावर स्थिर होतात. माझा आणि सोनाक्षीचा ब्लड ग्रुप सेम आहे, मी रक्त देईन. सोनिया अर्णवजवळ येते. हो, मला माहीत आहे तुम्ही सगळे विचार करत आहात की मी असं का करत आहे. अर्णवने मला सगळी सत्यता सांगितली. जिच्याशी मी इतका द्वेष करत होते त्या बहिणीने माझ्यासाठीच विचार केला. बाबाला वाचवण्यासाठी अर्णवशी लग्न केलं. सगळं सहन करूनही ती हसत होती आणि मी तिला द्वेष करत होते. जर माझ्या रक्तामुळे माझ्या बहिणीचा जीव वाचणार असेल तर मी माझ्या शरीरातला एक एक थेंब द्यायला तयार आहे.
अर्णव, तुमच्या सांगण्यावरून मी आईबाबाला बोलावलं आहे, सोनिया म्हणाली. मिस्टर मेहरा, रक्त अरेंज झालं, डॉक्टर म्हणतात. अर्णव मान हलवतो आणि सोनिया डॉक्टरांसोबत आत जाते. थोड्या वेळाने सोनिया बाहेर येते. अर्णव तिला घरी जाऊन आराम करायला सांगतो, पण ती सोनाक्षीला सोडून जायला तयार नसते, म्हणून अर्णव तिला जोर देत नाही. एका तासानंतर डॉक्टर ऑपरेशन थिएटरमधून बाहेर येतात. सगळ्यांच्या नजरा मेन गेटकडे असतात. डॉक्टरच्या हातात बाळ पाहून सुरेखा आजी आणि सगळ्यांच्या चेहऱ्यावर आनंद दिसतो, पण अर्णवच्या नजरा दाराच्या आत सोनाक्षीकडे लागून राहतात. मिस्टर मेहरा, मुलगा झाला आहे, अभिनंदन, डॉक्टर अर्णवला बाळ देताना म्हणतात. पण अर्णवचं सारं लक्ष सोनाक्षीकडे असतं, त्यामुळे तो डॉक्टरचं ऐकत नाही. डॉक्टर त्याची अवस्था ओळखतात आणि पुढे काही बोलतात. आजी, मी बाबा झालो. एका वडील होण्याचा आनंद अर्णवच्या चेहऱ्यावर स्पष्ट दिसत होता. सुरेखाजीने बाळाचं नजरेचं उतरवूनच पैसे नर्सला दिले आणि बाळाला आपल्या छातीजवळ घट्ट धरून घेतलं. सगळेच त्या बाळामध्ये गुंतले होते. अर्णव मात्र सोनाक्षीच्या खोलीकडे गेला. तो आत पोहोचला आणि सोनाक्षीचा हात पकडून म्हणाला, thank you so much Sonakshi, तू मला आयुष्यातला सगळा आनंद दिलास. I love you, असं म्हणत अर्णवने तिच्या कपाळावर एक प्रेमळ चुंबन घेतलं. सोनाक्षीच्या डोळ्यांतून अश्रू वाहू लागले. आजपासून तुझ्या डोळ्यात मी कधीही अश्रू पाहणार नाही, अर्णव तिचे अश्रू पुसत म्हणाला आणि सोनाक्षी हलकेच हसली. हे काय चाललं इथे? साहिल, निशाली, सुरेखा आजी आणि सोनिया आत येत म्हणाले. तर अर्णव सोनाक्षीपासून थोडा दूर झाला. तेच जे एक नवरा आपल्या बायकोला thank you म्हणत असतो, अर्णव सोनाक्षीकडे बघत म्हणाला. तर सुरेखा आजी सोनाक्षीच्या कपडावर प्रेमाने चुंबन घेत म्हणाल्या, देव तुम्हाला सगळी सुख देव. निशालीनेही सोनाक्षीच्या कपडावर चुंबन घेत thank you Sonakshi असं म्हटलं. सोनाक्षी सगळ्यांना पाहून खूप आनंदी होती. तेवढ्यात तिची नजर सोनियावर गेली. ताई, तुम्ही? सोनाक्षी आश्चर्याने म्हणाली. सोनाक्षी, मला माफ कर, सोनिया म्हणाली. ताई, असं काही बोलू नका, मी तुमच्यावर रागावलेली नाही आहे, सोनाक्षी म्हणाली आणि सोनियाने तिच्या कपाळावर चुंबन घेतलं. सोनाक्षी, तुझ्यासाठी एक सरप्राईज आहे घरी, अर्णव सोनाक्षीकडे पाहत म्हणाला. असं काय? सोनाक्षी आश्चर्यचकित झाली. असं पाहू नकोस, घरी गेल्यावरच कळेल, अर्णव हसत म्हणाला आणि सोनाक्षीही हसली. सोनाक्षी घरी आली होती. अर्णवचं हे पूर्ण बदललेलं रूप पाहून ती खूप खुश होती. सोनाक्षीच्या प्रत्येक छोट्या छोट्या गोष्टी स्वतः अर्णव करत होता, पण तिला तो सरप्राईज अजून मिळालेला नव्हता. तिला विचारायचं होतं, पण अर्णवला विचारण्यात ती संकोच करत होती. दरम्यान सुरेखा आजींच्या घरात दुहेरी आनंद होता. एकीकडे अर्णव आणि सोनाक्षीच्या आयुष्यात नवीन पाहुण्याचं आगमन झालं होतं आणि दुसरीकडे निशाली आणि साहिलच्या घरीही लवकरच नवा पाहुणा येणार होता. या आनंदाच्या निमित्ताने सुरेखाजींनी मोठी पार्टी ठेवली होती, ज्यात अर्णव आणि सोनाक्षीच्या बाळाचं नामकरण होणार होतं. सगळे तयार झाले होते. सोनाक्षी आपल्या बाळाला तयार करत होती. तेवढ्यात अर्णव खोलीत आला आणि सोनाक्षीला बाळासोबत खेळताना पाहून त्याच्या चेहऱ्यावर हसू आलं.
काय झालं? सगळं प्रेम फक्त बाळावर, त्याच्या पप्पावर काहीच नाही का? अर्णव सोनाक्षीच्या मांडीवर डोकं ठेवून म्हणाला. आजकाल तुम्हाला माझ्यावर खूप प्रेम येतंय वाटतं, सोनाक्षी त्याच्याकडे पाहत म्हणाली. जेव्हा प्रेम करत नव्हतो तेव्हा तक्रार होती, आता करतो तरी तक्रार. काय करू मी? अर्णव म्हणाला आणि सोनाक्षीच्या चेहऱ्यावर हसू उमटलं. तिने त्याच्या कपाळावर एक प्रेमळ चुंबन घेतला आणि अर्णवही हसला. एक विचारू का? सोनाक्षी म्हणाली. हो नक्कीच. तुम्ही मला सरप्राईज द्यायचं म्हणत होतात ना? हो तर? म्हणजे? सोनाक्षीला कसं विचारावं ते कळत नव्हतं. अर्णव तिला बाळाच्या मांडीवरून हलवून स्वतःसमोर येऊन बसला आणि तिच्याकडे पाहत म्हणाला, तुझं सरप्राईज खाली तुझी वाट बघतंय. पटकन तयार हो, फार नटू नकोस. मला माझ्या बायकोला कोणाची वाईट नजर लागायला नकोय. आणि आता माझ्याशी काही बोलण्याआधी विचार करणं बंद कर, समजलंस? असं म्हणतात सोनाक्षी लाजली. अर्णव तिच्याकडे किससाठी झुकला तेव्हा ती त्याला हलवून बाथरूममध्ये पळाली. अर्णव हसत राहिला. थोड्या वेळाने सोनाक्षी तयार होऊन बाहेर आली तेव्हा अर्णवची नजर तिच्यावर खिळून राहिली. तो तिच्याजवळ आला आणि कपाळावर किस करत म्हणाला, खूपच सुंदर दिसतेस. मग दोघं खाली सरप्राईज बघायला गेले. संपूर्ण महफिलीचं लक्ष सोनाली आणि अर्णवकडे होतं. रेड आणि ग्रीन साडीमध्ये सोनाक्षी अत्यंत सुंदर दिसत होती, तर Arnav red coat, white shirt आणि ब्लू जीन्समध्ये खूपच देखणा आणि डॅशिंग दिसत होता. सोनाक्षीच्या कुशीत छोटा अर्णव होता. ती सुरेखाजींकडे गेली आणि बाळ तिला दिलं. तेवढ्यात अर्णवने सोनाक्षीच्या डोळ्यांवर हात ठेवत म्हणाला, तुझं सरप्राईज. अर्णवने जेव्हा तिच्या डोळ्यांवरून हात हटवला तेव्हा सोनाक्षी समोर लताताई आणि अनिलला पाहून ती एकदम स्तब्ध झाली. तेवढ्यात लताताई तिच्या डोक्यावरून हात फिरवतात आणि सोनाक्षीच्या डोळ्यांतून अश्रू ओघळायला लागतात. ती लताताईंच्या मिठीत जात रडू लागते. मग अनिलही तिच्या डोक्यावरून हात फिरवत म्हणतो, माफ कर सोनाक्षी, माझ्या चुका आणि हट्टामुळे माझ्या मुलीने खूप काही सोसलं. आणि तू तू सगळं आमच्यासाठी केलंस, पण आम्हीच तुझ्याशी चुकीचं वागलो. तेव्हा सोनाक्षी अनिल आणि लताताईंचे अश्रू पुसत म्हणाली, असं बोलू नका, चूक तुमची नव्हती, फक्त वेळ खराब होता. ती दोघांच्या गळ्यात पडून त्यांना बिलगते. अनिल मग सुरेखाजी आणि अर्णवकडे पाहत म्हणतो, तुमचे कसे आभार मानावे, आमच्या सोनाक्षीची एवढी काळजी घेतलीत. सगळेजण हसले. सोनाक्षी सोनियाच्या मिठीत गेली. तेवढ्यात निशाली म्हणाली, आज माझ्या भाच्याचं नामकरण आहे, हे सगळं रडारड थांबवा. सगळेजण हसायला लागले. निशालीने अर्णव आणि सोनाक्षीच्या बाळाचं नाव अरमान ठेवलं. सगळे नावाचं कौतुक करत होते. तेवढ्यात अचानक सर्व लाईट्स बंद झाल्या आणि एक लाईट सोनाक्षीकडे आली. सगळ्यांचं लक्ष सोनाक्षीकडे गेलं. सोनाक्षीने अर्णवचा हात पकडला आणि ते दोघं डान्स फ्लोअरवर आले आणि गाणं सुरू झालं.
जब तक है जमी जब तक है आसमां, तुम मेरे ही रहो बस इतना सा अरमा, तुझे बांध लूं मैं हर जन्म जैसे चांद रहे बादल में, हम सजते ऐसे जैसे नैन सजे काजल में, महबूबा मैं तेरी महबूबा, महबूबा मैं तेरी महबूबा. अर्णव आणि सोनाक्षी एकमेकात हरवून गेले होते. तेवढ्या टाळ्यांच्या गडगडाटामुळे सोनाक्षीचं लक्ष तुटलं. अर्णवने तिला पुन्हा आपल्या छातीशी घट्ट कवटाळलं. अर्णवच्या मनात सोनाक्षीसाठी अतीव प्रेम निर्माण झालं होतं. सगळे आनंदात होते. घरामध्ये हसू, प्रेम आणि समाधान यांचा वर्षाव झाला होता. सोनाक्षीच्या डोळ्यांतून आनंदाश्रू उघडत होते. इतक्या वर्षांनंतर ज्या अपूर्णतेचं ओझं ती मनात बाळगत होती ते आज मिटलं होतं. लताताई आणि अनिल यांनी तिला स्वीकारलं होतं. तिचं प्रेम, तिचं मातृत्व, तिची हर एक भावना, आता सगळं पूर्ण वाटत होतं. अर्णवने तिचा हात घट्ट पकडला आणि डोळ्यात पाहून हलक्या स्वरात म्हणाला, आपली गोष्ट आता कुठे खरी सुरू झाली आहे. सोनाक्षीने हसत त्याच्या खांद्यावर डोकं टेकवलं. त्या दिवशी अर्णव आणि सोनाक्षीचं प्रेम, त्यांचा संसार, त्यांच्या अरमानसोबतचं भविष्य सगळं एका नवीन सुरुवातीकडे निघालं. सुरेखाजींचे डोळे भरून आले होते. त्या म्हणाल्या, आता या घरात केवळ प्रेम आणि स्नेहाचं राज्य असावं. गाणं संपलं. लाईट्स पुन्हा ऑन झाल्या आणि सगळ्यांनी टाळ्यांच्या गजरात नव्या सुरुवातीचं स्वागत केलं. कधीकधी जीवन अपूर्ण वाटतं, पण थोडा विश्वास, थोडं प्रेम आणि थोडं धैर्य असलं की त्या अपूर्णतेला पूर्णत्वाच्या गोष्टी मिळतात. आणि अशाच एका पूर्णत्वाच्या क्षणात सोनाक्षी आणि अर्णवची प्रेमकथा सुफळ संपूर्ण झाली. तर हा होता आपल्या अतुट प्रेम या कथेचा शेवटचा भाग. तर आशा आहे की तुम्हाला आपले अतुट प्रेम ही संपूर्ण कथेचे सगळेच भाग आवडले असतील. पण हा शेवटचा भाग कसा वाटला ते सांगायला विसरू नका. जास्तीत जास्त लाईक, शेअर आणि चॅनलला सबस्क्राईब करा. धन्यवाद.